इथं
नमस्कार, मी ललिता पवार काळे बोलते. आज तुमच्यापुढे मी दोन चार शब्द यासाठी मांडू इच्छिते की गेले 75, आझादी के 75 वर्ष आपण सेलिब्रेट करतो, तरीही भारतात अनुसूचित जमातीचे लोक भटकतच राहत आहेत हे दिसताना आपल्याला दिसतंय. आता मी या गोष्टीचं उदाहरण सांगते की निमगाव डाकू गेले 50 वर्षापासून रहिवासी आहेत इथे. गट क्रमांक 143 44 इथे आपले गेले 50 वर्षापासून आदिवासी लोक राहत आहेत. तरीही शासन त्या गटावरती आज त्यांचा सौर ऊर्जेचा प्लांट करू इच्छित आहे आणि त्याला विरोध म्हणून आम्ही आमरण उपोषण केलेलं आहे. मला सांगायचं आहे की आपण राज्यघटनेत एकीकडे सांगतो की बाबा समता, न्याय, बंधुता सगळीकडे एक समानता आहे, तरीही माझ्याच जातीच्या लोकांना यापासून वंचित केलं जातं. एकीकडे ठराविक, मी आता जातीचा उल्लेख नाही करत आहे का, त्या जातीच्या गटातल्या एकही थोडासा तुकडाही न घेता फक्त आदिवासी समाजाची जागा घ्यायची इथं बळकवली जाते असं माझ्या तरी निदर्शनात आले. आणि मला एवढं सांगायचं आहे की शासनाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. राज्यघटनेला आपण धरून चालतोय तर राज्यघटनेनुसारच सगळ्या जाती धर्माला समान न्याय दिला पाहिजे. माझ्या आदिवासी समाजाच्या सगळ्या बांधवांना समान हक्क दिला पाहिजे. आज त्यांची जागा घेतली जाते. तर मला असं म्हणायचं आहे की समाजाचा विचार करताना, माझ्या आदिवासी बांधवाचा विचार करताना शासनाने हाही विचार केला पाहिजे की हा माणूस मनुष्य धर्म समानता, एकीकडे समानता मांडलं जातो आणि दुसरीकडे त्याच्या जमिनी बळकून त्याला विषमतेकडे ढकललं जातं. म्हणजे जर समानता द्यायची असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक शासनाने आणि प्रत्येक प्रशासनाने पण हा विचार केला पाहिजे की एकाच गटाची जागा किंवा एकाच जातीला टार्गेट न करता सर्व धर्मानुसार समानतेने ना माझ्या बांधवांना न्याय मिळवून दिला पाहिजे. ह्या गटाच्या जागा त्यांच्या काय विशिष्ट मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी देऊ केल्या पाहिजे. धन्यवाद.
आणि तुम्ही सुद्धा तुमच्या लोकांना राहण्यासाठीचा जो जागा आहे तो प्लस कसण्यासाठीचा जो जागा आहे तो त्याची मागणीचं निवेदन माझ्याकडे द्या, मी शासनाला मंजुरीसाठी पाठवतो. तुम्हाला मी जवळपास 10 वेळा सांगितलं द्या द्या द्या, पण अजूनही कुठल्याही गावचं
ग्रामपंचायत ठराव घ्यायचा.
साधारण
मिळत असेल तर मिळाले म्हणून द्या, मिळत असेल तर देत नाही म्हणून द्या. शासन घेईल ना.
साधारण काय मुद्दा आहे माझा?
ऐकून घेता येईल.
ओके.
शासनाचा अधिकार आहे तुमच्या समाजासाठी ते सार्वजनिक हित आणि सार्वजनिक उपक्रम त्या खाली निर्णय घेऊ शकतात. शासन हे अंतिम आहे. शासन सगळ्या लोकांच्या भल्यासाठी काम करणार आहे.
ठीक आहे, पण आपल्याला जे पत्र दिले होते आम्ही, आम्हाला आंदोलनापासून परावृत्त.
म्हणून पत्र आणून दिले.
हा.
रीतसर दिले.
Yes, Yes, बरोबर.
त्याच्यात आमचं दुमत नाही, आम्ही विरोध पण नाही केला. परंतु त्याच्यामध्ये तुम्ही असा उल्लेख केलेला आहे.
जसं ऐकून घ्या.
एकशे ऐका सर.
ऐकून घ्या, जसं शासनाचा त्यावेळेचा आदेश होता त्या पद्धतीने मी लिहिले. तुम्ही जरी ते सुप्रीम कोर्टापर्यंत माझं पत्राचा चॅलेंज केला तर माझ्या ह्याच्यामध्ये 0.0001% सुद्धा चूक नाही. त्यावेळेला जी परिस्थिती होती, त्यावेळी ज्या दिनांकाला मी दिली त्या दिनांकाला जे अस्तित्वात आदेश आहे त्याप्रमाणे तुम्हाला कळवले. आता जसं बदल होईल ते पण तुम्हाला मी कळवणार. आज रोजी जिल्हाधिकाऱ्यांचे जे काय आदेश माझ्याकडे प्राप्त होतील, शासनाचे काय आदेश होतील ते सुद्धा तुम्हाला कळवणार. आता ही माझ्याकडे प्राप्त झाली आणि ह्या पद्धतीने तुम्हाला मी सांगायला लागलो ना की ह्याच्यामधला सुकर जीवनमान मुद्द्यामध्ये ही जे मला विशेष नागरिकांना जीवन सुखकर होण्यासाठी जे उपक्रम मला राबवायचे आहेत, त्यात पहिला माझा डोक्यातला विषय आहे तुमच्या सर्व समाजातल्या लोकांना रेशन कार्ड, मतदार यादीमधली नोंद, जन्म नोंद याच्यासाठी मी काम करणार. ह्यात कुठे लिहिलेलं नाही असा वाचता येते तुम्हाला? वाचा, 2 नंबरचा मुद्दा वाचा.
म्हणालात की राहण्याची जागा आणि कसून खाण्याइतपत जागा देणार, तर कितपत जागा देणार तुम्ही माझ्या या लोकांना?
माझ्याकडनं तो अधिकार नाही आहे मावशी.
तुम्ही काय म्हणालात की आता परत मग परत
मगाशी जे तुम्हाला सांगितलं, तुम्ही मागणी माझ्याकडे द्या, निवेदन तो शासनाकडे मी मंजुरीला पाठवून देणार, शासन निर्णय घेणार. मी तो मंजुरीचा माझ्याकडे अधिकार नाही आहे.
एक्झॅक्टली.
माझ्याकडे जो काय तपासून जो रिपोर्ट द्यायचे तेवढीच मी देणार. तुम्हाला मी काय जर तुमच्या हितासाठी सांगायला गेलो तर मलाच तुम्ही प्रतिप्रश्न करून मलाच पिंजऱ्यात उभं करायला लागलाय.
पिंजऱ्यात उभा करते.
मी तुमच्यासाठी सांगायला लागलो मदतीसाठी, तुम्ही माझा
हो, ऐका. विषयांतर करू नका.
विषयांतर करू नका.
विषयांतर कोणीच
आमचं आंदोलन चालू आहे, त्या संदर्भात तुम्ही काय म्हणत होते का आम्हाला?
एक्झॅक्टली मी तेच मुद्दा काढायला
या आंदोलनाच्या संदर्भात तुम्हाला काय उपोषण चालू आहे? उपोषण चालू आहे.
आता उपोषण रेशन कार्ड आणि मतदार नोंदीसाठी.
आपल्याला प्रांत साहेबांच्या समोर उपोषण सुरू आहे. प्रांत साहेब आपल्याला काय असेल ते योग्य उत्तर देतील.
हा, त्याच्यावर मग बोला.
आता माझ्या कार्यालय ऐकून घ्या, माझ्या कार्यालयात ज्यावेळी होतं मी समक्ष येऊन तुम्हाला जे काही लेखी द्यायची ते समक्ष तुम्हाला लेखी देतो.
चालेल.